नमस्कार. आज दिनांक 6 april 2025, वार रविवार. K D Choudhary Dalimb Yard पुणेमधून सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. मी प्रथमतः सर्व शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की हा जर यूट्यूब चॅनल अजून तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉनचं बटन आहे, ते दाबायला विसरू नका. म्हणजेच या दररोजच्या घडामोडी ह्या आपल्याला नोटिफिकेशन प्राप्त होतील आणि आपल्याला दररोजच्या घडामोडी ह्या समजतील. जर ही व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, इतरांना शेअर करायचे असेल तर शेअर करा, जेणेकरून आपल्याला घर बसल्या ही संपूर्ण सद्यस्थितीची माहिती ही प्राप्त होऊ शकते आणि जागेवरती रेट काय चाललाय, मार्केटिंगमध्ये काय बदल घडलाय हे घर बसल्या आपल्याला या यूट्यूब चॅनलमध्ये पाहायला भेटेल. बाजाराच्या सद्यस्थितीच्या संदर्भामध्ये मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, गेल्या 2 दिवसापासून आपल्याला सातत्यानं महाराष्ट्रातील घडामोड आणि त्यातील K D Choudhary डाळिंब यार्ड पुणेची घडामोड ही आपल्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न करतोय. Gujrat आणि Rajasthan मध्ये आपली दोन्ही ठिकाणी मार्केट चालू आहेत आणि इथला लोडर म्हणजे बाहेरचा खरेदीदार हा वेगळ्या राज्यामध्ये दोन्ही ठिकाणी माल खरेदी करत असताना आता महाराष्ट्रामध्ये माल चालू होतोय. आणि म्हणून मी पहिल्यांदा माझ्या व्यापाऱ्यांना पण आवाहन केलं की आपण जर Rajasthan Gujrat मध्ये माल घेत असाल तर पुण्यामधून पण माल घ्यायला चालू करा, जेणेकरून येथील शेतकऱ्यांचा आता माल जो चांगल्या क्वालिटीचा माल चालू झालेला आहे त्याचे दोन पैसे नक्कीच घडायला प्रयत्न होईल. कारण मी पाहिलं की पुण्यामध्ये सुद्धा माल ज्यावेळेस येतो त्यावेळेस लोकलच व्यापाऱ्यांना देण्याचा प्रयत्न ज्याच्याकडे आपण माल टाकतो तो करतो, पण जर बाहेरचा व्यापारी त्या मालाला खरेदी करायला नसेल तर त्या मालाची किंमत होत नाही. आणि हेच 2-4 दिवसामध्ये घडलं आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी फोन केला की आपण वेगवेगळ्या राज्यामध्ये काम करताय पण पुण्यामध्ये जास्त थोडंसं आता लक्ष देऊन आता स्थानिक माल चालू झाले त्याच्यावरती पूर्ण लक्ष केंद्रित करा आणि इथल्या व्यापाऱ्यांना शेतकऱ्यांना न्याय द्या. आणि म्हणून 2 दिवस सातत्यानं हा माल आता आपल्या वेगळ्या भागातनं येत असताना चांगल्या क्वालिटीचा माल येतोय, काहींना पाणी कमी आहे म्हणून तो हिरवट पण येतोय, काही मीडियम कलरचा येतोय. आणि मग मीडियम कलर हिरवट, हिरवट म्हणजे विकण्यालायक. मी आज जे व्हिडिओ दाखवलेला आहे ती क्वालिटी विकली जाते, परंतु आतून लाल निघतोय, बाहेरून हिरवा आहे, परंतु त्या मालाचे पैसे वाढवायचे असेल तर बिस्किट कलरच पाहिजे हेही आवाहन केले. पण शेवट पाणी नसेल तर नाईलाज होतोय, पण विकण्यालायक माल असेल तो पाठवा. पण ते माल लोडर खरेदी करून वेगळ्या राज्यात पाठवणारे असतील खरेदीदार तरच ते माल विकले जात आहेत. आणि म्हणून त्याचा ग्राहक वर्ग हे आपल्याकडं जास्त असल्यामुळं त्या मालाला आपल्याकडं न्याय मिळतोय आणि लोकलचा पण ग्राहक असल्यामुळं दोन्हींची टक्कर ज्यावेळेस निलावाच्या स्पर्धेमध्ये होती त्याच वेळेस माझ्या शेतकऱ्याचे पैसे वाढवायला कुठंतरी चालना मिळते. आणि म्हणून 2-3 दिवस मी हेच सांगितलं की आता स्थानिक बाजारपेठेमध्ये माल प्रमाणाच्या बाहेर ज्यावेळेस जास्त होईल त्यावेळेस आपलं नुकसान होणार, कारण आता द्राक्षाला मंदी आली, Kalingad खरबूज कोण विसरत नाहीये आणि आंब्याचे रेट सुद्धा खाली आले. अशा परिस्थितीमध्ये डाळिंबाचे रेट टिकून ठेवायचे असेल तर त्याला स्थानिक व्यापाऱ्याबरोबर बाहेरचा व्यापारी नक्कीच पाहिजे आणि तो आपल्याकडं आता ग्राहक वर्ग आल्यामुळं आपल्याकडले आज रेट परवापेक्षा 20-25 रुपये किलोनी वाढ झाली. परवा 105 110 पर्यंत वर जाणारे माल आज 150 रुपये किलोपर्यंत माल विक्री झाले, परंतु अजून ह्याच्यापेक्षाही चांगले आले तर साधारणतः 200 रुपये किलो सुद्धा विक्री होऊ शकतात. या पद्धतीचं वातावरण आता जाणवते, कारण रमजान ईदचा <clears throat> जो इफेक्ट होता आणि त्यातच पावसाचा जो झालेला हा ढगाळ हवामानाचा आणि पावसाचा त्याचा त्रास हा नक्कीच बाजारपेठेवर झाला. आणि आता जो आजचा रेट पाहिला तर साधारणतः बाजार मी ज्या पद्धतीने सांगितले की 10-12 तारखेच्या पुढं व्यापारामध्ये बदल घडतील आणि आजचे जे माल आहेत ते 7 आणि 4 11 11-12 तारखेला पुढं विक्रीला जातील, म्हणून आजच त्याचे परिणाम मला जाणवले. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की जर आता बाहेरचा परराज्यातलाही व्यापारी आपल्याकडे आकर्षित झालेला आहे पुण्याकडं, आणि त्यातली यात विशेष K D Choudhari डाळिंब यार्डला, कारण आपल्याकडे 2-3 ठिकाणी माल काम करत असणाऱ्या त्याच व्यापाऱ्यांना आपण इथं खरेदी करा आणि इथनं व्यापार शेतकऱ्यांनाही न्याय द्या ही भावना ज्यावेळेस सांगितल्याच्या नंतर ते व्यापारी आपल्याकडे असल्या कारणानं आणि स्थानिक बाजारपेठेमध्ये बी माल विक्री करताना म्हणजे त्याच्यात मॉल असेल, स्टॉल असेल किंवा उपनगर असतील, मुंबई असेल, गोवा असेल, पुणे असेल, या ठिकाणचे जे ग्राहक आहेत ते टॉप क्वालिटीच्या मालाला नक्कीच न्याय देतात. असे ग्राहक असल्यामुळं आता रेट हे वाढते दिसायला लागले. परंतु कोणत्या मालाला टॉप क्वालिटीच्या अगदी हिरवट असतील, <clears throat> सुकलेले असतील किंवा बिस्किट कलरच्या आतच माल तोडून आणला असेल अशा मालांना रेट जास्ती मिळणार नाही. त्यामुळं जास्त कलर पण नको, जास्त हिरवट पण नको, बिस्किट कलरमध्ये माल साधारणतः जून 10-15 तारखेपर्यंत आपल्याला हे माल असेच बिस्किट कलरमध्ये तोडावे लागतील. ज्यादा कलर जर आपण काढण्याचा प्रयत्न केला तर आतून माल काळा पडायला चालू होतो. हे मी अनुभवाने सांगतोय. तुम्हाला असं वाटत असेल की आपण कलर आल्याशिवाय, भगवा कलर आल्याशिवाय माल तोडू नका, तर ते एकदम चुकीचं राहील. म्हणून माझ्या सर्व शेतकरी बांधवांना कळकळीचं आवाहन करतो की आज जे माल येत आहेत ते बाजारपेठेमध्ये, स्थानिक बाजारपेठेमध्ये विकणारे पण येत आहेत आणि पर राज्यात जाणारे पण येत आहेत. पण ओव्हर झालेले माल मी शक्यतो येऊन देत नाही, आपल्या शेतकरी वर्गाला थांबवत नाही आणि त्याचा फायदा नक्कीच शेतकरी वर्गाला होतोय. आणि म्हणून आजचे रेट हे पाहता इथून पुढचा पिरियड हा आपल्याला चांगला बाजारभावाचा अनुभव भेटेल, कारण 10, 15, 20 दिवसच Rajasthan मधले माल टिकतील ही परिस्थिती पण आता फुल लोड चालू आहे. पण हलक्या मालामुळं पुढच्याही बाजारपेठेमध्ये थैमान घातल्यामुळं थोडासा रेटवर त्याचा नक्कीच परिणाम होतोय, परंतु चांगले माल आले तर त्याला नक्कीच चांगला रेट मिळणार आहे. Gujrat मध्ये माल वाढलाय, पण त्याची साईज पण चांगली, ग्लिजिंगही चांगली, पण आतले माल दाणे टिकत नाहीत, बाउल होत आहेत अशा परिस्थितीतले जास्त उन्हातले, त्यामुळं महाराष्ट्रातल्याच मालाला जास्त डिमांड आहे हे मी सतत सांगतो. त्यामुळं इथून पुढचा काळ आपल्याला चांगला असताना आपण घाबरून जाऊ नका, पुढं हळूहळू माल विरळून विरळून काढा. आणि मी जो अंदाज दिला होता डिसेंबर आणि जानेवारीमध्ये मधमाशा बऱ्याच ठिकाणी कमी असल्यामुळं त्याची सेटिंग पण झाली नाही, काही भागात चांगली झाली, काही भागात झालेली नाहीये, परंतु त्याचाही बेनिफिट आपल्याला मे, जून, जुलैला भेटणार आहे. कारण आंबा जरी जास्त असेल तरी जर डाळिंबच कमी असेल तर डाळिंबाचे रेट उतरत नाही आणि मग आंबा कमी की जास्त त्याची काळजी करायची ह्या वर्षी तर आपल्याला गरज वाटत नाही. आणि जसा जुलै संपेल, जुलै 20-25 तारीख होईल तसा आंबाही कमी होतो आणि स्थानिक बाजारपेठेमध्ये दुसरा फळांचा ॲटमच नसतो वेगवेगळ्या राज्यामध्ये, त्यामुळे डाळिंबालाच हे डिमांड राहत असतं. आणि म्हणून मी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आता तात्काळ पट्टी पेमेंट देण्यालाही आपण प्रारंभ केल्यामुळं आणि गाडीवाल्यांना रातोरात भाडं पण देण्याला सुरुवात केल्यामुळं आता शेतकरी वर्गालाही अडचण नाहीये आणि गाडीवाल्यांनाही अडचण नाही. त्यामुळं आपण माल विरळून विरळून तोडून K D Choudhary डाळिंब यार्ड पुणेला एकदा मोकळी भेट देऊन नंतरच माल तोडायचा ठरवा, किंवा ज्यांनी हे व्हिडिओ पाहिल्यानंतर खात्री आता इतके दिवसाचे आहेत ते बिंदास तोडू शकतात. पण मी कधीही शेतकऱ्याचं जास्त नुकसान होणार नाही याची काळजी घेतो. आपल्याला जर जाग्यावर कोण मागत असेल नक्की द्या, पण त्यासाठी मार्केटिंगचा अभ्यास असणं गरजेचं आहे. आणि मग जर आपल्याला पुणे K D Choudhary डाळिंब यार्डला रेट चांगले भेटतायत आणि जाग्यावर कमी भेटतात तर नक्कीच पुण्याला या, परंतु आजूबाजूच्या सर्वच बाजारपेठांचा अभ्यास घेऊन मगच आमच्याकडे या. हेही मी कळकळीचं आवाहन माझ्या शेतकरी बांधवांना करत असताना शेतकऱ्यांचा फायदा झाला तर शेतकरी एक दुसऱ्याला सांगत असतो आणि म्हणून ह्या सर्वच गोष्टीचा मी अभ्यास करत असतो की शेतकरी वर्गाचा दोन पैसे कधी आणि केव्हा वाढ होईल याचा अचूक अंदाज हे सद्यस्थितीच्या माध्यमातून देत असताना आपण त्याचा दररोज अभ्यास करा आणि माल विरळ विरळ तोडते ठेवा, हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.